नमस्कार. तुम्हालाही असं वाटतं का, मी पुरेसा नाही, त्याच्याकडे जास्त आहे, लोक माझ्याबद्दल काय विचार करतील? आज आपण अशा जगात जगतो आहोत जिथे तुलनाच ही जीवनशैली झाली आहे. पण हीच तुलना आपल्या आत्मविश्वासाची आणि आनंदाची सर्वात मोठी शत्रू आहे. गीता सांगते, स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावहः. म्हणजे स्वतःचा मार्ग श्रेष्ठ आहे. इतरांची वाट चालली की भीती वाढते. युनिसेफच्या अहवालानुसार जगभरातील प्रत्येक 7 किशोरांपैकी एक जण मानसिक ताण, भीती किंवा उदासीनतेचा सामना करतो. भारतातील 15 ते 24 वयोगटातील 14% युवक सांगतात की त्यांना वारंवार निराशा, चिंता किंवा मी पुरेसा नाही असं वाटतं. नेचरच्या 2025च्या अभ्यासानुसार ज्यांचा सोशल मीडियावर वेळ जास्त त्यांच्यात Self Worth कमी आणि अँझायटी जास्त दिसते. युनिसेफ चेतावणी देते, जर मानसिक आरोग्याबद्दल जागरूकता वाढवली नाही तर ही समस्या पुढील दशकात झपाट्याने वाढेल. पण ह्या प्रश्नाचं उत्तर 5000 वर्षांपूर्वीच दिलं गेलं आहे भगवद्गीतेत. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. अर्थात तुझा अधिकार कर्मावर आहे, फळावर नाही. अर्जुनालाही स्वतःबद्दल संशय होता. तो म्हणाला, मी लढू शकत नाही. कृष्ण म्हणाले, तू तुझं कर्म कर, तुझं मूल्य इतरांच्या मतात नाही तर तुझ्या कृतीत आहे. आजचं मानसशास्त्रही तेच सांगतं. Constant comparison reduces self esteem and increases anxiety. मानसशास्त्रज्ञ म्हणतात, स्वतःचा विकास मोजा, इतरांशी तुलना थांबवा. आणि हेच गीतेचं तत्त्व आहे, स्वधर्मे निधनम श्रेयः. स्वतःचा मार्ग चाल, इतरांचा नाही. गीता फक्त विचार नाही, ती कृतीचं तत्त्वज्ञान आहे. आजपासून हे 5 प्रयोग करून बघा. 1. 7 दिवसांसाठी सोशल मीडिया डिटॉक्स करा. जरा दूर व्हा त्या तुलना करणाऱ्या जगापासून. मन हलकं होईल, फोकस वाढेल. 2. तुमची ताकद ओळखा. दररोज स्वतःला विचारा, मी कोण आहे? आपल्यातली ताकद, आवड, मूल्य ओळखा. 3. दररोज एक लहान कार्य पूर्ण करा. कर्मण्येवाधिकारस्ते. कृतीच आत्मविश्वासाचं औषध आहे. होय, कृतीच आत्मविश्वासाचं औषध आहे. आपण सगळेच म्हणतो, उद्यापासून सुरू करतो, पण तो उद्या कधीच येत नाही. मग आजच का नाही? उदाहरणार्थ, दररोज गीतेचे 5 श्लोक वाचा. मुलांना एक चांगली गोष्ट सांगा.
एखादं पुस्तक वाचायला सुरुवात करा, अर्धवट राहिलेलं काम पूर्ण करा किंवा फक्त 10 मिनिटं ध्यान करा. ही लहान कृती मोठ्या परिवर्तनाची बीजे आहेत. आज तुम्ही एक कृती केली तर उद्या गीतेचा एक श्लोक तुमच्या कृतीत दिसेल. 4. गीतेचं एक श्लोक ध्यान करा. अध्याय 2 आणि 3 वाचा. तुमचा आत्मविश्वास नक्की वाढेल. 5. स्वतःशी तुलना करा, इतरांशी नाही. हे फार महत्त्वाचं आहे बरं. स्वतःशी तुलना करा, इतरांशी नाही. कालच्या तुलनेत आज किती वाढलो हाच खरा प्रगतीचा मापदंड आहे. आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. अर्थात जो स्वतःमध्ये समाधानी आहे तोच खरा ज्ञानी आहे. कृष्ण सांगतात, तू स्वतःमध्ये समाधान शोध, तू स्वतःवर प्रेम करायला शिक, कारण जो स्वतःवर विश्वास ठेवतो तोच जगावर विजय मिळवतो. तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की तुलना करत करत आत्मविश्वास कमी झाला आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Vedvaat, प्राचीन ज्ञानाची नवी वाट. आणि पुढच्या भागात भेटूया एका नवीन विषयासह.